उतरोनी नेली घारी, उतरोनी नेली घारी, उतरोनी नेली घारी.
उद्धरिले अनायासे याच्यावर चाललंय आपला. पंखाच्या फडत्कारी उद्धरुणी नेली घारी, एका घारीचा उद्धार. एवढंच नाही, एक जंगलामध्ये महादेवाचं मंदिर होतं, पुजारी वगैरे कोणी नव्हता. दिवसभर भक्त जायचे, संध्याकाळपासून पुरे अंधार देवळामध्ये. गेला एक चोर, चोर गेला बरं का. आता काय दर्शनाला गेला काय, पुजारी नाही कोण नाही, चोर आत गेला. म्हणलं काय मिळतं का चोरीचं, इकडे तिकडे पाहू लागला. वर पितळी घंटा होती पंचवीस किलो वजनाची. त्यानं डोकं चालवलं, हे जर कुर्डूवाडीला नेऊन विकली एक महिना एक महिना सुखात जातो. पण चोराची उंची सव्वा चार फूट होती. टाचा वर करू करू पण हातच पुरत नव्हता. तो म्हणला पुजारी तर नाही, पण आपलंच तर राज्य आहे. पिंडीवर उभा झाला. हे नीट ऐका, पिंडीवर कशासाठी? घंटा काढण्यासाठी. शंकरजीच्या आनंदाला पारावार नाही. शंकरजी म्हणले भक्त खूप बघितले आजपर्यंत, काही चालू चालू मध्ये विडी ओढता ओढता शालून ठोकतात बाहेरूनच, काही पायरीवर डोकं टेकवतात, काही आत येतात. फार झालं तर लिंग प्रतिमा तिथं डोकं टेकून दर्शन घेतात. याच्या पलीकडे माझ्या जीवनात मी भक्त बघितला नाही. पण हा एक भक्त असा भेटला, म्हणला अख्खाचा अख्खा मला अर्पण झाला. आणि हे घंटा काढण्यासाठी गेलं वर.
चोरे पिंडी दिला पाव, चोरे पिंडी दिला पाव, त्याच्या पूजने जाये देव, त्याच्या पूजने जाये देव, ऐका नवलयाची ठेव, ऐका नवलयाची ठेव, ऐका नवलयाची ठेव.
चोरे पिंडी दिला पाव, एक घंटा काढण्यासाठी पिंडीवर उभं राहिलं आणि महादेवजीच्या आनंदाला पारावार नाही. चोरे पिंडी दिला पाव, त्याच्या पूजने धाय देव, ऐका नवलयाची ठेव, नेने काही भक्तिभाव. पुढचं कळलं वाटते तुम्हाला. चाल शेवटी घेऊ हा. एकदा संप्रदायपूर्वक भजन बरोबर नऊ तीसला मोकळे करतो. हात वर करा शूटिंगवाले, एवढं हात घ्या. वा वा. अरे आज उत्तरेश्वर भगवंतही आनंदात असेल की माझ्या दरबारात कसं भजन करतात लोक सगळे. हात वर, स्टेजवरच्याचे हात घ्या, दुखायच्या आधी घ्या. एका तालात विठोबा रखुमाई. एक थांबा, एक एक हात वर थांबा, एक टाळ्या वाजू नका, टाळी फक्त. हा एक आणू नये म्हणतात. हा एक जरा ताकद लावा. एक हा एक शाबास एक हा. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
माऊली महाराज गणपती बाप्पा उत्तरेश्वर भगवान की जय.
ज्ञानेश्वर महाराज.
वा वा डॉक्टर साहेब, बराच बदल झाला. आता कुठेही सांगेल शिस्त केमला जाऊन पहा, तरी नऊ तीसला मोकळे करतो बरं. आता पुन्हा धनंजय भाऊच्या आणि त्या योगेश भाऊच्या मागं लागणारच आहे लोक, या बाबाला पुन्हा आणा बरं का पुढच्या वर्षी. ते जुळलं तर जरूर येऊ. आता परवा रामायण संपलं गणपती उत्सवात, म्हणून हे जमलं. त्या दिवशी आता त्या दिवशी सांगितलं बॉस आदला एक दिवस आहे रिकामा, चालेल म्हणले. म्हटलं चालेल.
मजा आली. तुम्हाला काय माहिती आहे केमचं महत्व? आज दररोज त्या मावल्या आंघोळ झाल्यावर सौभाग्याचं लेणं म्हणून कुंकू लावतात, ते केमचं. हे इथं चांगलं आहे, पंढरपूरला गेल्यावर बिघडतं. हे केमचं म्हणूनच ठीक आहे. बरोबर लक्षात येतं. भिजवलेलं कुंकू आम्ही पाहतो, ऑइल पेंट सारखं दिसतं, म्हणतो लावू नका, केमचं आहे. म्हणतो केमचं माहिती आहे आम्हाला, हे ऑइल पेंट. आनंद आहे. ही कुंकू महादेवारायचीच कृपा आहे. उद्धरिले अनायासे. तर एक राखीव राहिलं प्रकरण बरं का, पण तुमच्या टाळकरी मंडळीच्या लक्षात आलं, लक्षात आलं? थांबा, काही करू नका. त्याचा इतिहास सांगतो मी पौराणिक. कांचीपूर नगरामध्ये नीट ऐकायचं. आता हे महादेवाच्या दरबारात नाही सांगायचं तर कुठं सांगायचं मग? कांचीपूर नगरामध्ये राजा सोमदत्ती, आणि सोमदत्ती राजाला होत्या पाचशे राण्या. त्यापैकी चारशे अठ्ठ्याण्णव जार कर्म करणाऱ्या होत्या, दोनच पतिव्रता होत्या. राजा मेला. एवढ्या लवकर कसा मेला रे? वेळ कमी आहे ना आपल्याकडे. आता काय एकवीसच मिनिट आहे ना. राजा मेला पण पुढच्या जन्मी हरिण झाला. मरुणिया जन्म हरणाचा,
हरणाचा पावला मरुण्याय जन्म हरणाचा,
मरुणिया जन्म हरणाचा पावला,
मरुण्याय जन्म हरणाचा पावला.
झाल्या कुरंगिनी पतिव्रता, झाल्या कुरंगिनी.
झाल्या दुर्गेरी पतिव्रता झाल्या कुरंगी, पतिव्रता झाल्या कुरंगिनी.
नामदेवाचे अभंग आहे, नाही तर गाथ्यात तुकोबाराच्याच पाहत. मरुणिया जन्म हरणाचा पावला, आणि त्या दोन पतिव्रता होत्या ना, त्या हरणी झाल्या. मरुणिया जन्म हरणाचा पावला आणि पतिव्रता झाल्या कुरंगिनी. कारण पत्नीनं पाप केलं तर पतीला भोगावं लागतं बरं का डॉक्टर साहेब. पतीनं पाप केलं तर पत्नीला भोगावं लागत नाही, पत्नीनं पुण्य केलं तर पतीला मिळत नाही, पण पतीनं जर पुण्य केलं तर अर्ध पत्नीला आपोआप मिळतं. हे नीट आहे का कीर्तनात?
आपोआप मिळतं का? हुशारकी मारू नका पुरुष मंडळी, त्याग माता भगिनींचा आहे, एवढा त्याग जगात नाही कोणाचा. नऊ महिने नऊ दिवस ज्या मायनं पोटात बाळगलं, ज्या बापानं लळे पुरवले, ज्या बहिणीसोबत भावासोबत पंचवीस वर्षाची होईपर्यंत खेळली, एका मिनिटात रक्ताचं नातं या अनोळखी बाशिंगवाल्यासाठी तोडते. हे कोण्या गावचं वेळेवर टपकलं बाशिंग बांधून, एवढा त्याग आहे. बरं, सगळे अक्षर तिथे ठेवते ती. माहेरचं नाव कुमारी, पुढे स्वतःचं नाव, पुढे बापाचं नाव, बापाचं आडनाव, गाव बापाचं, पोस्ट बापाचा, तालुका बापाचा, जिल्हा बापाचा. लग्न झाल्यावर एक अक्षर नाही आणत डॉक्टर साहेब, सगळे माहेरी. इथे सौभाग्यवती, मग पतीचं नाव, पतीचं आडनाव, पतीचं पोस्ट, तालुका पतीचा, जिल्हा पतीचा, एवढं सोडून एवढं स्वीकारते. एवढंच नाही, ज्या मायबापानं जन्म दिला ते पतीला सांगते, आता हे शरीर तुझं आहे, याला जीव लाव नाही तर रॉकेल ओतून पेटव, इथून पुढचा अधिकार तुझा आहे. शरीर ज्याचे त्यासी समर्पिले,
शरीर ज्याचे त्यासी समर्पिले, शरीर ज्याचे त्यासी समर्पिले.
दिली तिलांजली गुणनाम रूपासी,
नाम रूपासी, आदि तिलांजली नाम रूपासी, शरीर ज्याचे त्यासी समर्पिले, शरीर ज्याचे त्यासी समर्पिले.
दिली तिलांजली गुणनाम रूपासी, शरीर ज्याचे त्यासी समर्पिले. दिली तिलांजली कुळ नाम रूपासी, शरीर ज्याचे त्यासी समर्पिले. एवढा त्याग माता भगिनींचा आहे, म्हणून पतीच्या पुण्याईमध्ये हक्क आहे, पदवीमध्ये हक्क आहे का नाही? पती जर डॉक्टर असेल तर डॉक्टरीन. शाळेत खेडेगावामध्ये काय आदर आहे शिक्षक लोकांचा. शिक्षक घरी नसेल तर ताईला विचार, मास्तरीन बाई, सही सुद्धा येत नाही, तर पूर्ण केम म्हणतं मास्तरीन बाई. का? पती मास्तर आहे, मास्तर मास्तरीन, डॉक्टर डॉक्टरीन, वकील वकिलीन, बुवा बुईन नसल जमत पाहिजे काय. आता मी असं विचारतो उलट, पत्नी शिक्षक आहे आणि पती शेतकरी, तो नांगर घेऊन चालला, त्याला म्हणते कोणी मास्तर, कोणा डोक्यात फरक झाला का मी आता नांगर घेऊन चाललो. पुण्याईमध्ये जमदार सत्यनारायण करताना तुम्ही एक महिना त्रास काढतो घरवाला, पत्रिका छापून घेतो रॉकेलच्या पटपटीवर, महिनाभर उन्हातानात एकटंच वाटतं. मग एक दिवस ट्रॅक्टरला ट्राली जोडतो, बाजार करतो, रवा साखरेचं पोतं, डालडाचा डबा, लोणकडे तूप, सरपण येड्या बाबूईचं, लोखंडी चूल, स्वयंपाकाची भांडी, महिना गेला एकट्याचा फायदा काय?
आणि पूजेला नवरा बायको बसले म्हणजे ब्राह्मण बुवा पुढे म्हणतात, म्हणा मम आत्मनः सकलशास्त्र पुराणोक्त प्राप्त्यर्थम शांत्यर्थम तुष्ट्यर्थम पुष्ट्यर्थम अप्राप्यलक्ष्मी प्राप्त्यर्थम प्राप्यलक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थम अस्माकं सकल कुटुंबानां द्विपद चतुष्पद सहितानां क्षम स्थैर्य आयु आरोग्य धन समृद्धी इह जन्मनि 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 जन्म जन्मांतरेषु. ब्राह्मणाचं लक्ष, ओ मावशी काय तसे काय बसले? हाताला हात लावा, हाताला हात, नुसता हाताला हात लावला भाऊ, अर्ध पुण्य गेलं सत्यनारायणाचं. एकटा बदलं राखेच्या फटफटीवर महिनाभर. बरं, पण हे कीर्तनापुरतं ठेवा बरं का. आम्ही कीर्तनात सांगितलं डॉक्टर, आणि एकानं काय डोकं चालवलं, नवरा बायकोत रेल्वेमध्ये दोघात एक तिकीट काढलं. अरे कुठेही चालतो का सत्यनारायण? तीन स्टेशन प्रवास झाल्यावर टीसी काळा कोटवाला, तिकीट दाखवलं, बरोबर आहे. अजूनही बायको आहे माझी, काय करू? तिकीट काढ, बायको आहे माझी. तोच नवल सांगतो का, चौदा डब्याची रेल्वेत बन्या तू माझ्या बायकासोबत आहे, तिकीट काढ. यानं तिच्याकडे पाहिल्या, यांचं आधी ठरलं होतं डॉक्टर, यानं तिच्याकडे पाहिल्या पाहिल्या तिनं याच्या तिकिटाच्या हाताला हात लावला. टीसीचं डोकं चाले ना, म्हणला वीस वर्ष सर्व्हिस करतो पागल, म्हणा तिकीट बरोबर आहे, हाताला हात काय भानगड आहे, काय भानगड आहे, तुला काय भानगड आहे, बायको आहे माझी, मग काय करू, काय करू? आमच्या गावच्या ब्राह्मणापेक्षा जास्त शाणा झाला का तू, काय कोटवाले? तिथं कसं चालतं? अरे ते सत्यनारायणात चालतं, रेल्वेच्या काय चालतं? राष्ट्र करी पाप राजाने भोगावे, राजियाचे सर्व पुरोहिता, शिष्य केले पाप भोगावे गुरुने, आणि स्त्रीचे केले घेणे पुरुषाशी. चारशे अठ्ठ्याण्णव राण्यांनी जार कर्म केलं म्हणून राजाला हरिण व्हावं लागलं. हं? राष्ट्रकरी पाप राजाने भोगावे, राजाचे सर्व पुरोहिता, शिष्य केले पाप भोगावे गुरुने, स्त्रीचे केले घेणे पुरुषाशी. म्हणून मरून या जन्म हरणाचा पावला. पतिव्रता झाल्या कुरंगिनी, त्या दोन हरणी झाल्या. इथपर्यंत आलो आपण. आता पुन्हा इकडे इंद्र दरबारामध्ये भूतसेन नावाचा नोकर होता. त्याच्या हातून काही अपराध घडला म्हणजे एक दिवस शाप, भिल्ल जमातीत जन्माला येशील, चंड भिल्ल नाव घेतले ठेवणी,
चंड भिल नाव घेतले ठेवणी, भिल नाव घेतले ठेवणी, भिल नाव घेतले ठेवणी,
दुष्ट भाव मनी वाढविला,
वाढविला, भाव मनी वाढविला,
आसे शिवा गुणा त्रिशूळ दंड,
आशे शिवा गुणा त्रिशूळ, आशे शिवा तुला हाती शूळदंड,
सामुग्री उदंड मिळविली,
सामुग्री उदंड मिळविली, सामुग्री उदंड मिळविली.
फिरतसे नाना पर्वत शिखरे,
फिरतसे नाना पर्वत शिखरे,
फिरतसे नाना पर्वत शिखरे,
फिरतसे नाना पर्वत शिखरे.
मारितसे फार जीव जंतू.
मारितसे फार जीव जंतू, मारितसे फार जीव.
काय बघा, चंडभिल नाव घेतले ठेवणी, दुष्टभावमणी वाढविला, कासेशी वाघुरा हाती शोळदंड, सामुग्री उदंड मिळविली, फिरतसे नाना पर्वत शिखरे, मारितसे फार जीवजंतू. एक दिवस सकाळपासून भिल्ल फिरतोय तो, पण शिकार मिळाली नाही बरं का. दिवसभर उपवासी आहे. एक पाण्याचं सरोवर बघितलं, तिथे आला, म्हणला इथं हरण पाणी प्यायला येईल, आपल्याला सापडत, म्हणून तिथे वाघूर म्हणतात त्याला, ते वाघूर लावले. जवळच एक दाट पाल्याचा वृक्ष होता, त्या वृक्षामध्ये लपून बसला, तर ते वाघूर दिसेना, म्हणून पानं तोडू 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 टाकू लागला. योग असा, जिथे पानं पडत होती तिथे पूर्वीचं शिवलिंग होतं, त्याच्यावर जमिनीचा थर आलेला होता. योग पहा, ज्या दिवशी शिकार न मिळाल्यानं उपवासी राहिलं त्या दिवशी महाशिवरात्र होती. मेने काही भक्तिभाव. ज्या झाडाचं पानं तोडत होता ते झाड बेलाचं होतं, आणि जिथं पानं पडत होती तिथे पूर्वीचं शिवलिंग होतं. योग आहे. लाखाच्या वर पानं तोडली कशासाठी? हरण दिसण्यासाठी. लक्षवरी बिल्वदळ माथा वाहे, आनंदन समाये महादेवा. महादेव म्हणला, आज महाशिवरात्रीचे उपवास बऱ्याच लोकांनी केले, पण दाबून साबुदाण्याच्या खिचड्या खाल्ल्या. एकच भक्त आहे, त्याच्या पोटात अन्नाचा कण नाही. लाखाच्या वर पानं बेलाची मला वाहली, त्याचा परिणाम भोळा महादेव तेने संतोषला. भोळा महादेव तेने संतोषला.
भोळा महादेव तेने संतोषला, भोळा महादेव तेने संतोषला.
मने करी मला कोण पूजा कोण पूजा, मने
करी मला कोण पूजा कोण पूजा भोळा महादेव देणे संतोषला. भोळा महादेव देणे संतोष.
मने
करी मला कोण पूजा कोण पूजा मला कोण पूजा कोण पूजा भोळा महादेव देणे संतोष.
मने करी
भोळा महादेव संतोष.
माथा पडता पाला सांब तेणे संतोषला. त्याला किती लागतं? साडेसातशे वर्षापूर्वीचा अभंग आहे. आता एक लोटा जल, ते प्रदीपजी महाराज मिश्राजी सांगतात, एक लोटा जल समस्या का हल. पण नामदेव महाराज म्हणतात नाही प्रदीपजी एवढा नका खर्च करू, एक लोटाभर नाही लागत पाणी महादेवाला. मग
एक पसा पाणी एक बिल्वदळ पूजन केवळ सोपे बाबू. एक पसा पाणी एक बिल्वदळ पूजन केवळ सोपे बाबू.
कसं आहे ते नामदेवाचे प्रमाण आहे, पण त्यांनी काही गाथा वाचलं ना, ते तिकडचे लोक आहे, मराठीत आहे आपला गाथा. एक लोटा नाही, एक पसा तळ हातावर बसतं तेवढं पाणी, एकच पान बेलाचं की महादेवराव खुश. एक पसा पाणी एक बेलवदळ आणि पूजन केवळे सोपे बहु. लाखाच्या वर पान लक्षवरी बिलवदळे माथा वाहे आनंदन समाय महादेवा. म्हणून यमदूताला सांगितलं, जा बरं ते माझी पूजा करताना एक नऊ एकवीस झाले, त्याला काय पाहिजे? यमदूत आले, अहो शंकरजी प्रसन्न आहे तुमच्यावर, काय पाहिजे ते मागा म्हणाले. आज एका अरे उपवास घडला, महाशिवरात्र आहे, जिथं पाला पडतो तिथं पूर्वीचं शिवलिंग आहे, ज्याचा पाला तोडतोय ते बेलाचं झाड आहे. भाग्य उदयाला आलं, काय पाहिजे तुला? पारधी म्हणला मला एकच इच्छा आहे. का? महादेवाला सांगा, मृग पक्षियाचे कळावे बोलणे, मृग पक्षियाचे कळावे बोल,
मृग पक्षियाचे गळावे बोलणे,
मृग पक्षियाचे कळावे बोलणे.
मृग पक्षियाचे कळावे बोलणे.
सर्व काही येणे कार्य सिद्धी. सर्व
काही येणे कार्य सिद्धी. सर्व काही येणे कार्य सिद्धी. सर्व काही येणे कार्य सिद्धी.